फ्लावर, वाटाणा, कांदा, टमाटर, कढीपत्ता, धुतलेले तांदूळ आणि सोयाबीन. गॅसवर कुकर ठेवून तेल ओतावे. जिरं, कढीपत्ता, कांदा, टमाटर टाकावे आणि ढवळून घ्यावे. 2-3 मिनिटांनी गाजर, वाटाणा, फ्लावर टाकून ढवळावे. पुन्हा 2-3 मिनिटांनी शिजल्यावर सोयाबीन टाकावे आणि ढवळून घ्यावे. अद्रक लसूणची पेस्ट टाकणे. हळद आणि तिखट टाकणे. मिक्स करून घेणे चांगलं. भिजवलेले तांदूळ एक टाकून एकसट करून घेणे. त्याच्यावर थोडं पाणी टाकणे. जेवढं शिजता येईल तेवढंच टाकणे, जास्त नाही. मीठ टाकून घेणे आणि एकत्र करणे. त्याच्यानंतर कुकर लावून 2 शिट्टी काढणे. हा पुलाव रेडी. त्याला मिक्स खालीवर करून घेणे आणि सर्व.